जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल SS क्रिएशनच्या एका नॉन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावानो, आपला जो आजचा व्हिडिओ आहे तो 2025 मधला शेवटचा व्हिडिओ आहे. भावानो, मी 2025मध्ये किती व्हिडिओ टाकलेत हे माझे मलाही माहीत नाही, पण हा 2025चा शेवटचा व्हिडिओ असणार आहे. आणि हा तुमच्या पब्लिकसाठी नसून हा वैयक्तिक माझा व्हिडिओ आहे, माझा पर्सनल व्हिडिओ आहे हा, आणि फक्त आणि फक्त माझ्यासाठी. हे मी पहिल्यांदाच क्लिअर करतो. याची लिंक तुम्हाला कुठल्याही सोशल मीडियावरती शेअर केलेली दिसणार नाही, कुठेही व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामला पाठवलेली दिसणार नाही. हा व्हिडिओ फक्त माझ्यासाठी आहे. ओके, याला एक व्ह्यूज येऊन दे, दोन व्ह्यूज येऊ देत, काय असेल ती येऊन देत. ओके, तर भावांनो, हा व्हिडिओ बनवण्याचं कारण की तुम्हाला काही सांगायचं आहे की 2025मध्ये तुम्हाला किंवा मला स्वतःला काही सांगायचं आहे की 2025मध्ये मी काय केलं, 2026मध्ये मी काय करणार आहे आणि आपण कुठले कुठले प्लॅन्स आहेत ते 2026मध्ये करणार आहोत, हे माझं मला रोजच्या रोज बघायसाठी मी हे व्हिडिओ करत आहे. ओके, जे काय ते क्लिअर भावनो, बऱ्याच दिवसातून व्हिडिओ करत आहे. बऱ्याच दिवसातून म्हणण्यापेक्षा बऱ्याच महिन्यानंतर किंवा वर्षानंतर व्हिडिओ बनत आहे. आधीमध्ये आपले व्हिडिओ येत होते पण तेवढे काही खास नव्हते. जरा फास्ट बोलत असेल, स्लो बोलत असेल, काही विषय नाही, ते माझं मी क्लिअर करून घेईन भावांनो, एवढा काही विषय नाही. ओके, तर पहिला मुद्दा भावांनो, 2025मध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय घडली आहे, तर आपलं जे शॉप आहे, माझं स्वतःचं शॉप जे आहे, तर ते शॉप आपण उभारले कृष्ण जन्माष्टमीला 2025च्या, त्याचं ओपनिंग झालेलं आहे आणि एकदम व्यवस्थितरित्या शॉप माझं चालू आहे. आणि त्यातनंच वेळ काढून मी जरासं यूट्यूबवरती जास्त फोकस करूया म्हणून यूट्यूब चालू करतोय भावांनो. 2026मध्ये आपले भरपूर व्हिडिओज येणार आहेत. त्यातला पहिला व्हिडिओ आपला डोहाळ जेवणावरती असेल, तो उद्या तुम्हाला बघायला भेटेल 1 जानेवारी 2026 दिवशी. सगळ्या अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी मिळेल. इंस्टाग्रामला एक नवीन पेज काढले मी, त्याला फॉलो करा. जे पण व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी. नाही, मी सुरुवातीला म्हणलोय की माझ्यासाठी व्हिडिओ आहे, पण जे बघतायत त्यांनी फॉलो केलं नसेल त्यांनी फॉलो करून घ्या. ओके भावांनो, आपण 2025मध्ये बऱ्यापैकी जे काय काय ठरलं होतं करायचं आहे त्यातलं 50% झालं आहे, 50% नाही झालेलं आहे. 50% आपल्याला 2026मध्ये कंप्लीट करायचं आहे. ते सगळं होत राहील कंप्लीट भावनं. पण 2026मध्ये आपण काय करणार आहे, तर 2026 भावनं मी लिहून देतो तुम्हाला. असं म्हणतात काय काय जण, 100 रुपयाच्या स्टॅम्पवर तुला लिहून देतो की असाच करीन मी, तसंच करीन. म्हणून तसं नाही, मी खरोखर आज तुम्हाला लिहून देणार आहे की 2026 हे माझ्या यशाचं पहिलं वर्ष असणार आहे. आणि मी ते तुम्हाला 100% लिहून देतो. तुम्हाला मी दाखवतो, मी त्याची सगळी पूर्णपणे तयारी देखील केलेली आहे. की तर भावांनो, हा बघू शकता तुम्ही 100 रुपयाचा स्टॅम्प आहे. म्हणजे हा तुम्हाला दाखवतोय कारण की हा लिगल नाही आहे, म्हणजे इनलिगल कामासाठी पण आपण वापरणार नाही आणि लिगल कामासाठी पण वापरणार नाही. हा 250 GSMवरती एक डिजिटल आर्ट म्हणजे एक डिझाईन म्हणून मी तयार केले आणि हे मी इथं फ्रेम करून लावणार आहे माझ्या ऑफिसमध्ये की रोज मला बघता येईल, की आपल्याला हे बघून रोज समजेल की आपण काय करायचं आहे नेमकं रोज.
ओके, आपण भावांनो 2026मध्ये आपलं एक टार्गेट असणार आहे की सिल्वर प्ले बटन आपल्याला एक आणायचं आहे आपल्या चॅनलचं, SS creation या नावाचं. आपल्याकडे सगळं काय आहे बघू शकता, आपला सेटअप वगैरे सगळं ओके, माझ्याकडं कॉम्प्युटर वगैरे सगळं आहे, मोबाईल वगैरे सगळं आहे. पण आपली एक जिद्द आहे अशी की आपल्याला सिल्वर प्ले बटन काही करून आणायचं आहे. आता बघू शकता डिमांड खूप वाढलेली आहे, सिल्वर प्ले बटन ज्याच्या त्याच्याकडे आहे. पण आपला कॉन्टेंट जरा काहीतरी हटके आहे. आपण काही रील्स वगैरे करून तसलं काय आपण करत नाही. आपला कॉन्टेंट तुम्हाला माहिती पुरवणार आहे, उलट त्याच्यातून तुम्हाला नॉलेज जास्त भेटते माझ्यापेक्षा. ओके, कारण तुम्हाला मी रेडीमेड सगळं देत असतोय. तर मी आज तुम्हाला लिहून देतो भावांनो, 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून देतो. असं चेष्टे चेष्टेत मी बऱ्याच लई जणांना काय काय म्हणली, पण आज मी खरोखर लिहून देतो की 2026 माझ्या यशाचं पहिलं वर्ष असेल. आजची तारीख टाकतो भावांनो, 31 डिसेंबर 2025 या दिवशी मी लिहून घेतले, 30/12/25, आणि खाली माझी सही. बघू शकता मी याच्यावर लिहिले. भावांनो, या स्टॅम्प पेपरचा वापर आपण कुठेही कुठल्याही सरकारी कामात किंवा कुठेही काय करणार नाही. फक्त हे जस्ट आपल्याला बघण्यासाठी म्हणून मी केलेलं आहे. आणि याचा पेपर पण 250 GSM आहे, त्यामुळे हे तर इलिगल काय गोष्ट चाललेली नाही, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. ओके, तुम्हाला मगाशी मी सांगितल्याप्रमाणे 2026मध्ये आपल्याला सिल्वर प्ले बटन आणायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला जे काही मेहनत घ्यायला लागेल ती मी घ्यायला तयार आहे. कारण की एवढी तयारी मी केलेली आहे. तुम्हाला मी ऑफिशियल अनाऊन्समेंट कधी केली ते माझ्या मते एक आठवडा 2 आठवडा झाला असेल की मी सांगितलं होतं की आपण 2026मध्ये यूट्यूब चॅनल चालू करतोय आणि त्याची तयारी भावांनो एक आठवडा 2 आठवडा झालं चालू आहे. मी यूट्यूबसाठी स्पेशल एक PC computer किंवा एक व्यक्ती त्यासाठी बसवलेली आहे त्यासाठी कामासाठी, त्यामुळे तुम्हाला कुठंच काही कमी पडणार नाही. आणि मेन म्हणजे आपले एक महिना जे व्हिडिओ येत असतील, आता हे जानेवारी महिन्यात फुल व्हिडिओ आहे, त्याला कुठल्याही व्हिडिओला पासवर्ड नसणार आहे, एकाही व्हिडिओला पासवर्ड नसणार आहे भावांनो. मटेरियलला जे काय तुम्हाला एक महिना घ्यायचं आहे ते फ्री घ्या. व्हिडिओ एकदम 5 मिनिटाचे, 3, 4, 5 मिनिटाचा इतकाचा व्हिडिओ असेल, 10-15 मिनिटं. अगदीच मला काही गरज वाटली की बाबा मोठा व्हिडिओ करावा लागतोय आपल्याला, तर 100% त्याच्यात तुम्हाला माहिती पूर्ण मिळेल आणि तो व्हिडिओ मोठा असेल. बाकी व्हिडिओ फक्त तुम्हाला मटेरियल प्रोव्हाइड केलं जाईल. व्हिडिओ कसा प्रकारे एडिट करायचा ते तुम्हाला सांगणार नाही मी, कारण फक्त मटेरियल आणि मटेरियल प्रोव्हाइड करणार आहे. कारण आत्ता सगळे रेडीमेड जे जग चालू आहे, जे काय आपल्याला तयार लवकरात लवकर मिळतं ते द्या, आम्ही तयार करतो, पब्लिकला दाखवतो, ओके खुश माणूस त्याच्यातच. तर तेच आपण एक टॉपिक पकडलाय. वेगवेगळे कॉन्टेंट्स तुम्हाला एकदम क्रिएटिव्हिटी तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहे. आणखी भावांनो तुम्हाला काय सांगायचं हे मला सुचना झाले नेमकं काय बोलायचं, कारण की खूप दिवसांनी व्हिडिओ एडिट करतोय बाबा, साहजिक आहे.
आणि आज सेटअप बघता तुम्ही, हा जरासा डल दिसतोय, कारण की मी गडबडीत जरा केले. याच्यापेक्षा तुम्हाला भारी व्हिडिओची क्वालिटी बघायला मिळणार आहे. समजा माझा फेसकॅम नाही आला, पण व्हिडिओची क्वालिटी चांगली असेल. फेसकॅम आपण करतोय कारण की आपली फेस व्हॅल्यू वाढली पाहिजे मार्केटमध्ये. हे पहिल्यापासून आपलं टार्गेट आहे की आपली फेस व्हॅल्यू मार्केटमध्ये वाढली पाहिजे. आता काही काही युट्यूबर तुम्ही बघताय की चॅनल चांगला आहे त्यांचा, सब कॉन्टेंट चांगला आहे, सबस्क्रायबर जास्त आहेत, पैसा ढीग मिळवतात, पण त्यांची फेम नाही, म्हणजे चेहरा त्यांचा ओळखत नाही. त्यामुळे आपण ही फेसकॅमचं मनाव घेतले. बोलताना अडकतोय, जरा समजून घ्या बस. आणि बाकी काय, तुम्ही जर व्हिडिओ लेट बघत असाल तर नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, कारण मी रात्री व्हिडिओ शूट करतोय. एडिट कधी करणार, अजून बरंच काम आहे मला. कस्टमरच्या पण काही डिझाईन्स आहेत, त्या पण करायला लागतात. आणि भावांनो, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला ग्राफिक संदर्भात काही शिकायचं असेल, काही तुम्हाला क्लास वगैरे करायचा असेल ऑनलाईन ऑफलाईन, तर आपला स्टुडिओ आहे उरुण ईश्वरपूर शहर आहे आपलं सांगली जिल्ह्यातलं, तर तिथं आपला स्टुडिओ आहे बस स्टँडजवळ. तर मला कॉन्टॅक्ट करा, माझा इंस्टाग्रामला कॉन्टॅक्ट वगैरे सगळीकडं अवेलेबल आहे. डायरेक्ट कॉल करायचा, कधीही काय अडचण येऊ दे, एडिटिंग संदर्भात, ग्राफिक संदर्भात 100% तुमच्यासाठी मी अवेलेबल असणार आहे. ओके, बास भावांनो, आणि आणखी काय, एवढंच आहे आपल्या व्हिडिओमध्ये आजच्या. आजचा व्हिडिओ एकदम खरा खरा झाला आहे, म्हणजे मी काय स्क्रिप्टेड काय केलेलं नाही, डायरेक्ट तिथून खुर्चीवर येऊन बसलो कॅमेऱ्यापासून आणि डायरेक्ट बोलायला चालू केले. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जर बघत असला शेवटपर्यंत तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर अजून एक लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे चांगले कॉन्टेंट येणार आहेत. आणि 2025मध्ये काय चुकलं असेल तर माफ करा. भेटूया 2026च्या आणि नवीन वर्षाच्या, इंग्लिश नवीन वर्षाच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.